काँग्रेसनं दहा जानेवारीपर्यंत लोकसभेसाठी इच्छुक उमेदवारांची यादी मागवली. राज्यातील सर्व अठ्ठेचाळीस जागांसाठी इच्छुकांची नावं पाठवण्याच्या सूचना. जेडीयू अध्यक्ष आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधींसोबत केली चर्चा. फोनवरून चर्चा झाल्याची माहिती. अन्य नेत्यांची नितीश कुमार यांनी चर्चा केल्याची माहिती. दहशतवादी दाऊद इब्राहिमच्या चारपैकी दोन मालमत्तांचा लिलाव, एका जागेचा लिलाव दोन कोटींना तर एका जागेचा लिलाव तीन लाखांना झाल्याची माहिती. राम मंदिर उद्घाटनानिमित्त काही लोक उगाच भावना भडकवतायत, ती विधानं चीड आणणारी, संजय शिरसाट यांची जितेंद्र आव्हाडांवर टीका. जितेंद्र आव्हाडांचं प्रभू श्रीरामांसंदर्भातील वक्तव्य ही दुर्दैवी गोष्ट. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचा खरा चेहरा समोर आला, केवळ प्रसिद्धीसाठी असं केलं जातंय, खासदार राहुल शेवाळेंची आव्हाडांवर टीका. पश्चिम बंगालमध्ये ईडीच्या अधिकाऱ्यांवर जमावाकडून हल्ला. रेशन घोटाळ्यात अडकलेल्या तृणमूल काँग्रेसच्या नेत्याच्या निवासस्थानावर टाकणार होते धाड. हल्ला करणाऱ्या लोकांची संख्या जवळपास शंभर असल्याची माहिती. पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबाद इथे ईडीच्या अधिकाऱ्यांवर हल्ला. सत्ताधारी पक्षांच्या गुंडांनी हल्ला केल्याचा काँग्रेस खासदार अधीर रंजन चौधरींचा आरोप, तर राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्याचंही वक्तव्य. बाबरी मशीदसाठी राम मंदिराच्या विरोधात न्यायालयीन लढा देणाऱ्या इक्बाल अन्सारी यांना राम मंदिर सोहळ्याचं निमंत्रण. इक्बाल अन्सारींकडून निमंत्रणाचं स्वागत. बावीस जानेवारीला कार्यक्रमाला उपस्थित राहून प्रभू श्रीरामाचं दर्शन घेणार असल्याची अन्सारींची प्रतिक्रिया. देशभरातील नागरिकांनी बावीस जानेवारीला आपल्या घरी पाच दिवे लावावेत, भाजपा अध्यक्ष जे पी नड्डांचं आवाहन. तर नवीन वर्ष राममय होणार, नड्डांचं वक्तव्य. हिमाचल प्रदेशच्या शिमला इथं अभिनंदन सोहळ्याचं आयोजन. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्याकडून सोहळ्याला संबोधन. अयोध्येतील राम मंदिरासाठी हिमाचलचंही मोठं योगदान, नड्डांचं वक्तव्य. पंधरा भारतीय असलेलं व्यापारी जहाज समुद्री चाच्यांकडून हायजॅक. I N S Chennai ही युद्धनौका घटनास्थळाकडे रवाना. अभिनेता प्रथमेश परबच्या डिलिव्हरी बॉय मराठी चित्रपटाचा टीझर प्रदर्शित. नऊ फेब्रुवारीला चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला. रोहित शेट्टीच्या इंडियन पोलीस फोर्स वेब सिरीजचा ट्रेलर प्रदर्शित. अभिनेत्री शिल्पा शेट्टी, सिद्धार्थ मल्होत्रा आणि विवेक ओबेरॉय मुख्य भूमिकेत. फेसबुकचं नवीन लिंक हिस्ट्री फीचर लॉन्च. हे फीचर गेल्या तीस दिवसात तुमच्या फेसबुक अकाउंटद्वारे भेट दिलेल्या वेबसाईटचा मागोवा ठेवणार. उत्तर भारतात तापमानात घट, वातावरणात गारठा वाढला तर अयोध्येत धुक्याची चादर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.